सध्या दोन प्रसिद्ध अभिनेत्रींनी सोशल मीडियावर शेअर केलेल्या एका व्हिडिओने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. अभिनेत्री ज्योत्स्ना पाटील आणि अंकिता पनवेलकर यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटद्वारे एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्यांनी शेअर केलेला हा व्हिडिओ चॉकलेट संदर्भातील आहे. ज्योत्स्ना व अंकिता या अभिनेत्रींनी चॉकलेट विकत घेतलं. या चॉकलेटमध्ये त्यांना चक्क आळ्या असल्याचे आढळलं. शिवाय या चॉकलेटला बुरशीही आल्याचे त्यांनी सांगितले. ज्योत्स्ना पाटील आणि अंकिता पनवेलकर यांनी याबद्दल व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा हा व्हिडिओ. त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा Solapur. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
ही बघा,
हॅलो गाईस, तर आता मी आहे साताऱ्याच्या.
डीमार्ट मध्ये साताराच्या. सी बेस
इथे बघ, इथे
हे ह्याचसाठी दाखवते. सी,
भयानक आहे.
सो ह्याच्यामध्ये लिटरली आळ्या आहेत, भोकं पडले, त्याच्यानंतर त्याला अशी अं, काय म्हणतात, वाळवी नाही, काय म्हणतात त्याला, बुरशी लागते ना, सॉर्ट ऑफ तसं लागलेलं आहे.
बुरशी हा बुरशी.
आणि लकीली आता उजेड होता, आम्ही दिवसा उजेड इथे कॅडबरी घेतली, एक इच्छा झाली, क्रेविंग झाली म्हणून, आणि ओपन केल्या केल्या it was like this.
आणि लकीली हे आम्ही बघितलं, अदरवाईज लहान मुलाच्या हातात असेल सो तो पटकन खाऊन घे ना.
So हे भयंकर आहे. हा, कुठे आपण रात्री ट्रॅव्हल करताना घेतो एखादी कॅडबरी, क्रेव होतं म्हणून खातो आणि न बघता खाल्लं असतं, हे सगळं पोटात गेलं असतं. सो इथे कोणालाच बदनाम करण्याचा उद्देश नाहीये, पण ज्यांचं हे प्रॉडक्ट आहे त्यांनी पण याची प्लीज काळजी घ्या की आपल्याकडनं लोकांपर्यंत अशा पद्धतीच्या गोष्टी जात आहेत, ह्या नाही गेल्या पाहिजेत.
पण बी केअरफुल.
Because mainly ही गोष्ट अशी आहे की जे लहान मुलं खूप खातात आणि न बघता, त्यांचे पॅरेंट्सही न बघता त्यांना देतात. सो इतका हलक्यात घेऊ नका कोणाला.